नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये, पावर्ड बाय स्टील इंडिया. मी भावना भालशंकर. पाहूयात बातम्यांचा वेगवान आढावा. त्याआधी नजर टाकूयात आजच्या टॉप हेडलाईन्सवर. सोयाबीन कापूस आंदोलनाचा दुसरा टप्पा, शेतकरी पुत्रांना उपस्थित राहण्याची विनंती, रविकांत तुपकर. महागाई नियंत्रणासाठी सरकारचे प्रयत्न, मात्र शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका. भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसानला 13 डिसेंबरपासून झाली सुरुवात. हिवाळ्यात जनावरांमध्ये लाळ्या खुरकूत आजाराचा वाढतो प्रादुर्भाव. गोजातीय प्रजनन विधेयक विधानसभेत मंजूर, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. पाहूयात या संदर्भात सविस्तर बातम्या. रविकांत तुपकर यांनी ट्विटरवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तुपकर म्हणतात की येलो मोझॅक बोंडअळी व पावसात खंड पडल्याने झालेल्या नुकसानीपोटी 100% नुकसान भरपाई मिळावी, सोयाबीन पिकाला दरवाढ मिळावी, यासह अन्य मागण्यांसाठी गेल्या 2 महिन्यांपासून रस्त्यावर आहोत. एल्गार यात्रा, एल्गार महामोर्चा, सोमठाणा येथील अन्नत्याग आंदोलन व मुंबईत मंत्रालय ताब्यात घेण्यासाठी हजारो शेतकऱ्यांनी दिलेली धडक यामुळे राज्य सरकारने आपल्याशी चर्चा केली. या चर्चेत बहुतांश मागण्या मान्य केल्या. मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण शेतकऱ्यांनी सरकारला 15 डिसेंबरची मुदत दिली होती, पण सरकारने अद्याप आपल्या मागण्यांसंदर्भात अंमलबजावणीला सुरुवात केल्या नसल्याने आपल्याला पुन्हा एकदा आक्रमक आंदोलनाचे हत्यार उपसणे गरजेचे आहे. तरी आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे. तरी दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 6 वाजता सोमठाण येथे सर्व शेतकरी, शेतमजूर व शेतकरी पुत्रांनी या महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित राहण्याची तुपकर यांनी विनंती केली आहे. नोव्हेंबर महिन्यात डाळी, टोमॅटो, कांदा आणि इतर भाज्यांच्या दरात वाढ झाली आहे. यामुळे किरकोळ महागाईचा दर 5.5% पोहोचला आहे. मात्र अशातच केंद्र सरकारने यापूर्वी महागाई नियंत्रणात आणण्यासाठी डाळी, गहू, कांद्याच्या किमती कमी करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे गेल्या आठवडाभरात या वस्तूंच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. गेल्या एका आठवड्यात स्वयंपाकघरातील जीवनावश्यक वस्तूंच्या दरात लक्षणीय घट झाली आहे. गेल्या आठवड्यात केंद्र सरकारने किंमत नियंत्रणात ठेवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या. त्यामुळे डाळी, गहू आणि कांद्याच्या किमतीत लक्षणीय घसरण झाली. दरम्यान या वस्तूंच्या किमती कमी झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसानला 13 डिसेंबरपासून सुरुवात झाली आहे. हे प्रदर्शन रविवारी 17 डिसेंबरपर्यंत पुणे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन व संमेलन केंद्र, मोशी, पुणे येथे राहणार आहे. हे प्रदर्शन 15 एकर क्षेत्रावर असून या ठिकाणी 500हून अधिक कंपन्या, संशोधन संस्था, नवउद्योजक, शेतीतील नवीन तंत्रज्ञान व उत्पादने शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध झाली आहेत. हे प्रदर्शन 5 दिवस सुरू राहणार असून आधुनिक तंत्रज्ञान व नवे विचार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हे किसान प्रदर्शनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यंदा किसान प्रदर्शनात संरक्षित शेती, पाणी नियोजन, कृषी निविष्ठा, यंत्रसामग्री, पशुधन, जैव ऊर्जा वाटिका व शेती लघु उद्योग अशी विभागवार दालने उभी करण्यात आलेली आहेत. प्रत्येक दालनात त्या विशिष्ट विभागातील स्टॉल शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. तसेच या प्रदर्शनात कृषी क्षेत्रात येऊ घातलेले नवीन तंत्रज्ञान व त्यामुळे निर्माण होणाऱ्या संधींची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. हिवाळ्यात जनावरांना लाळ्या खुरकूत आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. हा संसर्ग रोग असून प्रामुख्याने डिसेंबरपासून ते जून महिन्यापर्यंत या रोगाची लागण होते. ज्या जनावरांचे खूर विभागलेले असते अशा जनावरांना हा रोग जास्त प्रमाणात आढळतो. या रोगाचा प्रसार लाळेतून होत असतो. या रोगाची लागण झाल्याने जनावरे खाणेपिणे कमी करतात. जनावरांना ताप येतो, शरीरात उच्च तापमान असते, तोंड, सड, खुराच्या मधून रक्तस्राव होत असतो, दूध उत्पादनात घट होते, दूध उत्पादन क्षमता कायमची नष्ट होण्याचे प्रमाणही वाढते. जनावरांचे जिभेवर, टाळूवर व तोंडाच्या आतील भागात फोड येतात. शरीरात थकवा जाणवतो, अशक्तपणा येतो. जनावरांना खुरातील मोकळ्या जागेमध्ये फोड येतात. या रोगाची लागण झालेले जनावर सारखे पाय झटकतात. या रोगाला नियंत्रणात आणण्यासाठी पशुवैद्यांच्या सल्ल्यानुसार जनावरांना उपचार करावे. राज्यात गोजातीय गोठीय रेतमात्रा, गोजातीय भ्रूणांच्या, बीजांडांच्या किंवा स्त्री बीज पेशींच्या उत्पादनाचे नियमन, साठवणूक, वाहतूक, वापर आदी क्रियांच्या नोंदणीसाठी प्राधिकरण स्थापन करण्यात येणार आहे. त्यासंबंधीचे महाराष्ट्र जातीय प्रजनन विधेयक विधानसभेत 15 डिसेंबर रोजी मंजूर करण्यात आले. महाराष्ट्रात प्रजननासाठी वापरली जाणारी रेत मात्रेची गुणवत्ता ठेवण्यासाठी हे प्राधिकरण स्थापन करण्यात येणार आहे. गोठीय रेत मात्रेवर नियंत्रण ठेवणारी कुठलीही व्यवस्था अस्तित्वात नाही, त्यामुळे या विधेयकाद्वारे हे नियमन करण्यात येणार असल्याचे पशुसंवर्धन व दूध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत सांगितले. या कायद्याचे उल्लंघन केल्यास 50,000 पासून ते 2 लाखांपर्यंत दंडाची तरतूद करण्यात आली आहे. तसेच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. या आणि अशाच कृषीविषयक माहितीसाठी Krishi Jagran मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.